आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधानाची परभणी येथील मोडतोड तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा लिंगनूर गाव बंद करून निषेध. लिंगनूर तालुका मिरज येथे परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भ्याड वक्तव्याबद्दल गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. लिंगनूर तालुका मिरज येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी बौद्ध समाजाच्या वतीने गावामध्ये परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ व अमितभाई शहा यांच्या भ्याड वक्तव्याबद्दल गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला व निषेध रॅली काढून परभणी जिल्हा बीड या ठिकाणी संविधान प्रतीची मोड तोडफोड करण्यात आली होती. तर त्यावेळी बौद्ध समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चे व आंदोलने करण्यात आली. तर त्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांच्या मारहाणीमुळे पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. तर त्या घटनेचे पडसाद संपूर्ण देशात उमटले होते. तर दुसरीकडे भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल त्यांचाही त्यावेळी निषेध करण्यात आला. या प्रसंगी गावामधील सर्व व्यापाऱ्यांनी आपली सर्व दुकाने बंद ठेवून जाहीर निषेध व्यक्त केला. तर यावेळी फेरीमध्ये बौद्ध समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या फेरीमध्ये सर्व महापुरुषांच्या नावे जयघोष करीत परभणी येथील घटनेचे शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशी घोषणा त्यावेळी देण्यात आली. तर या फेरीचे बौद्ध समाजापासून सुरुवात झाली. ते ग्रामपंचायत मार्ग बस स्टॉप ते आंबेडकर चौक अशा प्रकारे सांगता करण्यात आला. तर या निषेध फेरीसाठी ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे, महादेव बनसोडे, पोपट बनसोडे, सतीश बनसोडे, सागर बनसोडे, अनिकेत बनसोडे, दिलीप बनसोडे, त्याचबरोबर समता सैनिक दलाच्या सर्व महिला व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी महेश मोहिते.